ज्या वंचितनं 2019च्या लोकसभा निवडणुकीत सगळ्याच पक्षांना घाम फोडला होता, अनेकांचं डिपॉझिट जप्त केलं होतं, आता पुन्हा एकदा तेच करण्याच्या तयारीत वंचित दिसते. वंचितचे नेते प्रकाश आंबेडकर आता खऱ्या अर्थानं मैदानात उतरलेत आणि नुकताच झालेल्या पत्रकार परिषदेत एक नवा डाव टाकून आश्चर्याचा धक्का दिलाय. येत्या आगामी लोकसभा निवडणुकीसाठी त्यांनी महाविकास आघाडी आणि महायुतीसाठी करेक्ट डाव मांडलाय. तो डाव कोणता, वंचितच्या या खेळीने नेमका कोणाला धक्का बसू शकतो आणि मराठा समाजाची यात नेमकी भूमिका काय असणार आहे, याबद्दलच आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बोलणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. महाराष्ट्र राज्यात सत्तांतर झालं, फोडाफोडीचं राजकारण झालं आणि 2019 मुळेच आता वंचितची ताकद लक्षात घेणं महत्त्वाचं होतं आणि म्हणूनच ठाकरेंसोबत महाविकास आघाडीमध्ये आणि इंडिया आघाडीमध्ये देखील वंचितला घेण्याचा विचार केला जाऊ लागला. अनेक बैठकांनंतर वंचितची महाविकास आघाडीमध्ये एंट्री झाली. महाविकास आघाडीमध्ये वंचितची एंट्री झाली असे मविआचे नेते सांगत होते, पण जागा वाटप झाल्याशिवाय ही युती होणार नाही असं प्रकाश आंबेडकर वारंवार सांगत होते. जागा वाटपासाठी देखील अनेक बैठका देखील झाल्या, अनेक चर्चा झाल्या, मात्र प्रकाश आंबेडकरांना मविआमध्ये 5 जागांवर समाधान मानावं लागेल असं चिन्ह दिसत होती आणि म्हणूनच प्रकाश आंबेडकरांना ते नको असल्यामुळे त्यांनी आज पत्रकार परिषद घेत नवे फासे टाकलेत आणि लोकसभेसाठीचे काही ठिकाणी आपले उमेदवार जाहीर केलेत आणि यावरूनच प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीमधून बाहेर पडल्याच्या चर्चेला ऊत आला. आता मी मगाशी म्हणलं की नवे फासे टाकलेत, हे नवे फासे काय आहेत हे आता जाणून घ्यायचं, म्हणजेच विषयाच्या मूळ मुद्द्यावर येते. प्रकाश आंबेडकरांनी पत्रकार परिषद घेत तब्बल 9 जागांवर वंचितचे उमेदवार जाहीर केलेत आणि त्यामुळेच महाविकास आघाडीसोबत वंचितची युती तुटल्यास जमा असल्याचं सांगितलं जातंय. आता असं असून देखील यातील 2 जागा आहेत जिथं वंचित महाविकास आघाडीतील उमेदवारीला पाठिंबा देणार आहे. पहिली जागा आहे कोल्हापूरची, शाहू महाराजांना वंचितकडून पाठिंबा मिळणार आहे. दुसरी जागा आहे ती नागपूरची, जिथून काँग्रेसचा जो उमेदवार आहे त्याला वंचित पाठिंबा देणार आहे. अर्थात ज्या काँग्रेससोबत वाकडं होतं त्याच काँग्रेसच्या उमेदवाराला पाठिंबा देण्याचं वंचितनं ठरवलंय. असो, पण तो मुद्दा आपला नाहीये. यावेळी बोलताना प्रकाश आंबेडकरांनी एक नवा खुलासा केला. प्रकाश आंबेडकरांनी मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांना सोबत घेऊन वंचित बहुजन आघाडी लोकसभेची निवडणूक लढणार आहे असं घोषित केलं. मनोज जरांगे पाटील यांचा आम्हाला पाठिंबा मिळणार आहे, त्यांच्यासोबत आमची सामाजिक आघाडी असेल हे त्यांनी स्पष्ट केलं. वंचितच्या राज्य कार्यकारिणीच्या बैठकीत हा निर्णय घेण्यात आलाय आणि त्याला मनोज जरांगे पाटील यांच्याकडून सकारात्मक प्रतिसाद मिळालाय असं सांगण्यात येतंय. आता अंतिम निर्णय येत्या 30 तारखेला होणार आहे आणि त्यानंतर बाकीचे उमेदवार आपण घोषित करू असं आंबेडकर म्हणाले. मनोज जरांगे पाटील हा फॅक्टर लक्षात घ्यावा अशी विनंती आम्ही महाविकास आघाडीला केली होती, मात्र आमच्या म्हणण्याकडे दुर्लक्ष करण्यात आलं असा आरोप प्रकाश आंबेडकर करायला विसरले नाहीत. हे सगळं करून आंबेडकरांनी सगळ्याच पक्षांना गोत्यात आणले. त्याचा फायदा म्हणजे त्यांच्या रणनीतीचा फायदा कुणाला, तोटा कोणाला होईल ते देखील जाणून घ्या. तर बघा, गेल्या काही वर्षात महाराष्ट्रात सुरू असलेल्या राजकारणामुळे जनता यावेळी अनेक गोष्टींचा विचार करून मत देईल आणि हेच आंबेडकर जाणून आहेत. यंदाच्या महाराष्ट्राच्या निवडणुकीत सगळ्यात महत्त्वाचा ठरणारा फॅक्टर म्हणजे मराठा आरक्षणाचा आणि म्हणून त्यांचा पाठिंबा घेऊन निवडणूक लढवण्याचा निर्णय आंबेडकरांनी घेतलाय. यंदा ज्यामुळे महाराष्ट्राचं राजकारण ढवळून निघालंय तो मुद्दा आहे मराठा आंदोलन आणि मनोज जरांगे पाटील यांचा. आणि तेच मराठा आणि वंचित एकत्र आले तर सगळ्या मतदारसंघात वंचित प्लस मराठा या मतदारांचा प्रभाव हा वरचढ ठरेल असं विश्लेषकांचा अंदाज आहे. वंचितची मतपेढी आणि जरांगे यांच्या आंदोलनामुळे एकत्र झालेली मराठा वोट बँक या दोघांमध्येही भाजप विरोध हा मुद्दा कॉमन आहे आणि यामुळे महायुतीला फटका बसू शकतो. मराठा समाजाला 50% मधून ओबीसी प्रवर्गातून आरक्षण द्यावं यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी गेल्या अनेक महिन्यांपासून लढा उभारवलाय. मात्र राज्य सरकारने मराठा समाजाला 10% स्वतंत्र आरक्षण दिले, मात्र ते मराठा समाजाला मान्य नाहीये आणि त्यामुळे सत्ताधाऱ्यांना धडा शिकवण्यासाठी मराठा समाजाच्या वतीनं लोकसभेची निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला गेलाय आणि काही महत्त्वाच्या ठिकाणी भाजपच्या विरोधात मराठा उमेदवार उभा केला जाणार आहे. आणि हीच बाब लक्षात घेत दुश्मन का दुश्मन दोस्त होत आहे हे लक्षात घेऊन प्रकाश आंबेडकरांनी जरांगेंच्याकडे आघाडीसाठी हात पुढे केला. कारण बघा, 2019ला छत्रपती संभाजीनगरमध्ये मराठा समाजाकडून हर्षवर्धन जाधव यांनी तब्बल 2.5 लाख मतं घेतली होती. असं असताना मराठा समाजामध्ये जरांगे पाटलांच्या आंदोलनानंतर असलेली भाजप विरोधातील नाराजी आणि वंचितचा भाजप विरोध हे दोन्ही फॅक्टर जर एकत्र आले तर त्या मतदारसंघामध्ये वंचितची वोट बँक आणि मराठा मतं गेम चेंजर ठरतील. अशी अजून काही उदाहरणं द्यायची झाल्यास धाराशिव लोकसभा मतदारसंघामध्ये मराठा समाजानं तब्बल 1000 उमेदवार लोकसभेसाठी निवडणुकीच्या रिंगणात उतरवण्याची तयारी केली आहे. मराठा समाजाने हिंगोलीमध्ये कुठल्याच पक्षाला मतदान न करण्याची शपथ घेतली आहे. त्यामुळे लोकसभा निवडणुकीमध्ये मराठा समाजाची मतं आहेत ती एका ठराविक पक्षाला जाणार आणि जास्त करून ती भाजपच्या विरोधातच जातील असं दिसतंय. यावरील ठिकाणी जर वंचितची ताकद आपण बघायला गेल्यास 2019 मध्ये छत्रपती संभाजीनगरमध्ये वंचितच्या साथीने जलील खासदार झाले होते. हिंगोलीमध्ये 2019ला वंचितच्या मोहन राठोडांनी 1 लाखापेक्षा जास्त मतं घेतली होती. धाराशिवमध्ये देखील हीच परिस्थिती आहे. त्यामुळे मराठ्यांचा भाजपवर रोष आणि वंचितची मतं एकत्र आल्यास महायुतीला या ठिकाणी नक्कीच घाम फुटू शकतो. आता वंचित आणि मराठा एकत्र आले तर महायुतीला धक्का बसेल का? याचा फायदा कोणाला होईल? 30 एप्रिलला हे फायनल होईल, पण तरी तुम्हाला काय वाटतं, वंचित आणि जरांगेंनी आघाडी करावी का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अजून जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करा.